पतीच्या दीर्घायुष्याची कामना करण्यासाठी पर्वरीतील बहुतांश सुवासिनी स्त्रिया ज्या वडाची पूजा करायच्या त्याच 200 वर्ष जुन्या वटवृक्षावर अखेर सरकारनं कुऱ्हाड चालवली. त्याचबरोबर संकट काळात अनेकांना पावलेल्या राखणदार श्री खापरेश्वर देवाचं स्थानही उखडून टाकण्यात आलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामात हे देवस्थान आणि वटवृक्ष अडथळा ठरत होते. भक्तांचा तीव्र विरोध लक्षात घेऊन रात्रीच्या गर्द काळोखात अतिशय कडक बंदोबस्तात सरकारनं हे देवस्थान हटवलं. या घटनेनंतर भाविकांनी सरकार आणि स्थानिक आमदार यांच्यावर टीकेची झोड उठवली. 2 मार्चला पर्वरीत घडलेल्या घटनेचा मागोवा घेणारा हा विशेष वृत्तांत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग 66चं बांधकाम गेल्या 14 वर्षांपासून सुरू आहे. हे काम साधारण 11 टप्प्यांमध्ये होत आहे. यातील एक टप्पा म्हणजे उत्तर गोव्यातील म्हापसा ते पणजी दरम्यानचा महामार्ग. या टप्प्यातील उड्डाणपुलाचं काम गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आले. मात्र याच महामार्गावर एक 200 वर्षांचा जुनाट वटवृक्ष होता. हा वटवृक्ष पाडण्यास भाविकांनी तीव्र विरोध केला होता, कारण या दैवी वटवृक्षाखालीच खापरेश्वर देवाचं स्थान होतं. हा खापरेश्वर संकट काळात भक्तांच्या मदतीला धावून जातो अशी भाविकांची श्रद्धा आहे. या भागातील सुवासिनी स्त्रिया याच वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून वटसावित्री व्रत पूर्ण करायच्या, पतीच्या दीर्घायुष्याची कामना करायच्या. अशा या सावित्रीच्या वटवृक्षावर 2 मार्चला सरकारनं कुऱ्हाड चालवल्यानंतर भाविकांच्या संतापाचा पारा चढला. वटवृक्ष वाचवण्यासाठी गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात खटलाही भरण्यात आला होता. पण सरकारनं वटवृक्षाचं दुसरीकडे स्थलांतरण करण्याचं वचन दिल्यानंतर उच्च न्यायालयानं काही अटी लादून वटवृक्ष हटवण्यास परवानगी दिली होती. त्यानुसार पर्वरीसह कोलवाळ आणि म्हापसा येथील police फौजफाटा आणून कडक बंदोबस्तात वटवृक्षाच्या फांद्या छाटण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. फांद्या छाटणीचं काम सुरू असतानाच त्या पडून मंदिराचं नुकसान होत असल्याचं बघून भाविकांच्या संतापाचा पारा चढला. त्यात एका तरुणानं विरोधास आरंभ करताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. खरं तर उच्च न्यायालयानं केवळ वटवृक्ष हटवण्यास अनुमती दिली होती. तिथल्या देवस्थानाविषयी खटल्यात काहीच उल्लेख नव्हता. तरी देखील सरकारनं police बंदोबस्तात राखणदाराची मूर्ती हटवण्यासाठी पुरोहितांमार्फत विधी करण्यास आरंभ केल्याचं बघून भाविकांच्या संतापाचा पारा चढला होता. रविवारी दुपारपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक तसंच काही सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते पोहोचले होते. त्यामुळं वातावरण अधिकच तंग बनलं होतं. शेवटी मामलेदारांनी रात्री 8 वाजता स्थलांतराचं काम थांबवण्याचा आदेश दिला. तरी भाविक मध्यरात्रीपर्यंत तिथंच होते. सर्व भाविकांनी पुन्हा सकाळी याच ठिकाणी जमण्याचा निर्धार केला आणि ते तिथून निघून गेले. हीच संधी साधून पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास गुपचूपपणे देवळातील मूर्ती हटवण्यात आली. सकाळी जेव्हा भाविक देवळाकडे आले तेव्हा तिथं देवच नव्हता. त्यामुळं वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान पुरातन वटवृक्ष स्थलांतरित करण्यात येणार आहे. जिथं वटवृक्ष असेल तिथंच नव्यानं श्रीदेव खापरेश्वर देवस्थान मंदिराची पुनर्बांधणी करण्यात येईल. राज्य सरकार मंदिर उभारणीसाठी कटिबद्ध आहे असं आश्वासन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिलंय.
तर वटवृक्षाबरोबर राखणदाराची मूर्ती हटवून संकट ओढवून घेतलं आहे. या मूर्तीची स्थापना मी केली आणि आत्तापर्यंत सेवा करत आलो आहे. मूर्ती हटवण्यापूर्वी 2-3 दिवसांची मुदत मागितली होती, ती सरकारनं दिली नाही. या घटनेमध्ये स्थानिक आमदाराचा हात असून त्यांचा याला विरोध होता, अशी टीका देवस्थानचे अध्यक्ष कार्तिक पेडणेकर यांनी केली. या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार तथा पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी विरोधकांचा मुद्दा खोडून काढला आहे. विरोधकांनीच त्या काळामध्ये हा वटवृक्ष आणि देवस्थान हटवण्यासाठी स्वाक्षऱ्या दिल्या होत्या, त्यामुळे आता विरोध करणं हा केवळ राजकीय भाग असल्याची टीका मंत्री खंवटे यांनी केली. नेमकं काय म्हणाले मंत्री खंवटे, ऐकूयात.
Sir, तांकां घुमटी नवी मेळटली सर, वट मेळचो ना सर.
जे राजकारण करूंक वता ताजेर हांव उलोवचो ना. जे विशय मुख्यमंत्री उलयल्या, मुख्यमंत्र्या बरोबर we will ensure that whatever chief minister has promised will be done, keeping in mind our own sentiments. आमकांय सेंटिमेंट्स आसात, पूण पयलीं सायन मारप, पयलीं कन्सेंट दिवप आनी मागीर परत वेगळें उलोवप हें सारकें न्हय. ताज्या खातीर त्या टायमार उलयल्लें जाल्यार ही गजाल वेगळी आसतली आशिल्ली. रस्त्याचो अलायनमेंट तेन्ना फायनलायज जाल्लो, टेंडर जावचे पयलीं अलायनमेंट जाता, मागीर न्हय. काम सुरू जातकर पिलर येतकर पिलर शिफ्ट करूंक मेळना हें कोणाकूय खबर आसा.
आनी ताज्या खातीर जाय तेन्ना आमदाराक कोड, जाय तेन्ना आमदाराक कुशीक दवर अशें जायना. त्या खातीर म्हाका कुशीक दवरिल्लो म्हणून आतां पर्यंत सुद्दां ते लोक आज पर्यंत म्हज्या कडेन विशय घेवन येवना आनी हांव ताजेर इगो घेवनूय बसना. पूण जे कोणें उलयल्या ते मुख्यमंत्र्यान म्हाका दिसता ते मेळत आशिल्ले, श्रीपाद भाऊकूय मेळिल्ले आनी ताणें म्हाका तांच्या भितर कितें आसा त्या प्रमाणे फुडें व्हेल्लें आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.